Sir नमस्कार. तुम्हाला मी नाव काय सांगायचं? मी स्वतःलाच माझ्या खिजगणतीत मोजत नाही. तुमच्या खिजगणतीत मी का यावं? तुम्ही माझ्यासाठी आधारस्तंभ नाही, दीपस्तंभ आहात. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या सातव्या मजल्यावर सौदे बहावान सभागृहामध्ये जेव्हा तुम्ही कॅन्सरची ट्रीटमेंट घेत होतात आणि वृत्तपत्रात मी ही बातमी वाचली, त्यावेळेस मी घाबरत घाबरत माझ्याही एका ट्रीटमेंटसाठी मी तिथे यायचो. त्यावेळेस तीनदा तुम्हाला येऊन भेटलो आणि घाबरत आलो. मी काउंटरला त्या सिस्टरला घाबरून विचारलं की ग्रेस इथंच असतात का? पहिल्यांदा आलो त्यावेळेस मी पळून गेलो, आता आलोच नाही. दुसऱ्यांदा धारिष्ट दाखवून खूप धीराने आत आलो. आल्यानंतर जो तुमच्याशी संवाद झाला तो अजूनही आठवतो. तुमच्या त्या खोलीमध्ये तुमचे लावलेले पेंटिंग्स, तुमच्यासाठी जो प्रशस्त ती रूम होती आणि तिथे तुम्ही गलितगात्र अवस्थेत पडलेले होतात आणि तुमच्याकडे ते बघून मला खूप त्रास होत होता. तुम्ही विचारलं की काय करता, कुठले आहात, खूप आस्थेने आपुलकीने तुम्ही चौकशी केली आणि मी त्यावेळेस अगदीच खूप नवखा, मी माझी डायरी घेऊन आलेलो, त्यावर मी तुमची सही घेतली आणि खूप बाळबोध प्रश्न तुम्हाला विचारला, बहिथले संपत नाही मज तुझी आठवण येते या कवितेचा अर्थ काय? आणि तुम्ही म्हणालात आहे काहीतरी. त्यावेळेस मला खूप आनंद झाला की तुम्ही त्या प्रश्नाचं रागाने उत्तर न देता मला खूप त्या छान पद्धतीने त्याला सांगितलं. आणि नंतर मी तुम्हाला म्हटलं की मी पण लिहितो, तर तुम्ही म्हणे ऐकवा काहीतरी. माझ कुठून हिंमत झाली तुम्हाला हे सांगायची आणि मी तुम्हाला चार ओळी सांगितल्या, फक्त तुम्ही माझ्याकडे बघत राहिलात शून्यात आणि मग मला फक्त म्हणे हात पुढं करा आणि मी हात पुढं केल्यानंतर तुम्ही म्हणे लिहिणं थांबवणार नाही ना, असं वचन तुम्ही माझ्याकडून घेतलं. तेव्हापासून आजपर्यंत मी लिहितोच आहे. चांगलं वाईट भलं बुरं हे तुम्हालाच माहीत आहे. Thank you so much for being there in my life. Thank you Grace. Thank you, thank you.